नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या दिनांक तेवीस मे. मित्रांनो, उद्या प्रथम पारितोषिक असलेले तीन लाख रुपये मित्रांनो मैदान केवळ येथे पार पडणार आहे. माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो भव्य आणि दिव्य असे मैदान आहे. त्या मैदानासाठी बरेच नामवंत नंदी येणार आहेत आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असा रुस्तम हिंद केसरी बकासुरसुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, आता बकासुर येणार म्हणलं की सर्वांना एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे बकासुरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासुरचा केवळ मैदानासाठी पैरा शंभर टक्के मित्रांनो फिक्स झालेला आहे. मित्रांनो, केवळ मैदानासाठी बकासुरचा पैरा आहे पिस्टन बावीस अकरासोबत. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा आणि बकासुर पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो, नक्कीच ही जोडी उद्या किवळ मैदानात धुमाकूळ घालताना दिसेल.